नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. इस्लापूर येथे अण्णाभाऊ साठे गल्लीमध्ये जे विहीर आहे त्यामध्ये लोक किंवा लहान मुलं पडू नये यासाठी त्या विहिरीची जाळीनं बांधणी करून द्यावे असे तेथील लोकांनी प्रश्न उपस्थित केला, जेणेकरून खरोखरच या समस्या लक्षात ग्रामपंचायत घेईल का समोर प्रमाणे. हे जे विहीर आहे समजा, या विहिरीमध्ये तुम्हाला त्रास काय आहे?
त्यामध्ये आलेले माणूस त्याच्यात पडायला लागले.
हां हां हां
आम्हाला याला काही जाळी नाही, काय नाही. इकून तिकून आलेला माणूस दिसना झालं.
हां.
आलं की त्याच्यात दुपकुरे पडायले. आम्हाला काय माहित आहे का?
हां हां बरं.
आम्हाला माहित आहे? बरं, त्याने येऊन पडायला लागले तर आमच्या लेकरा बाळा, लहान लहान लेकरा बाळा, आम्ही राहता घरी, राहीना घरी.
हां. हो.
हा?
हां.
मग येता या लेकराला त्यानं पडायला म्हणून लेकरं जर पडले तर कसं व्हावं?
बरोबर, असा प्रश्न आहे.
हो.
मग ग्रामपंचायतला तुम्हाला की याला जाळी वगैरे करून द्या असं म्हणणं आहे का?
याला जाळी करूनच द्यावं लागेल.
जाळी करून द्या.
करून द्यायला तर बरं आहे. पाण्याचा तर प्रॉब्लेमच आहे आम्हाला. पाणी तर दुसरं कुठं नाहीच आहे.
हां, हां, हां.
आहे का?
हां, हां.
इतक्यामध्ये पाणी आहे, या टापमध्ये कुठं पाणी नाही आहे.
हो.
हे वडर गल्ली पाणी भरते, हे आबादी पाणी भरते, आमची आबादी पाणी भरते.
हो.
मग आम्हाला पाण्याचा तर त्रास आहेच.
बरोबर.
मग आम्हाला पाणी नाही तर आम्ही कुठे जाणार आहोत?
बरं, तुमच्या एवढ्या गल्लीमध्ये फक्त हे एकच हिर आहे का?
हो, एकच विहीर आहे. ते एवढं एवढं विहिरी आता ते त्याच्या घराने पियाचं पाण्याचं आहे ते.
हां.
वापरायसाठी पाणी होय.
मग आता इथं नळ वगैरे काही येणार गेले का?
तर नळ नाही तर बिळ नाही तर काय नाही तर.
ए पोरी, उठी ये. हे काय आहे? बोर चालू नाही का बाई?
बोर चालू नाही आहे, बोर याला टाकलं का म्हणायला टाकून ठेवलं.
हा.
ते बोर टाकलं का टाकून ठेवलं 2.5 फुटामध्ये.
हा.
अडीच
2500, 250 फूट.
हा, 250 फुटामध्ये.
हा.
त्याला काय पाणी नाही, काय नाही, नुसतंच लावून टाकून ठेवलं त्याला.
काही कर म्हणा आधी.
हां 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 हां.
हो, विहिरीचा नाही का बंदोबस्त तरी करा, नाही तर बुजून तरी टाका.
बरं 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 बरं.
आमच्या जीवाला धोका आहे. हो, आम्हाला पाणी द्या.
दोन आता हे प्रश्न तुमचे.
आम्हाला पाणी द्या.
आम्ही शेतात जाणार हो, रोज मजूर करून खाणार हो आम्ही.
हां.
आम्ही घरी राहणार नाही.
बरोबर.
आता हे शाने सुद्धा बाया भांडण लागले त्याच्या घरात, येतं येऊन डायरेक्ट जेवण बुडी मारायले.
हम्म.
ये बुडी मारताना लहान लहान लेकरं बघले ना, ते लेकरं उडी मारणार का उद्या?
मारतेत मारतेत, बरोबर आहे.
हा?
हा.
हे कोणाच्या घरी येईल पुढे? अंगणामध्ये हिर असणाराला आजूबाजूचा दोन घरात आम्हाला धरता तुम्ही. कस काय पडल्या, कस काय नाही, तुम्ही कुठं गेलत्या, म्हणजे आम्ही तेच बघत राहू का फोटो पाशी मारून आम्ही?
हम्म, हम्म.
आम्हाला कष्ट करायला लागते.
बरं बरं.
त्याच्यासाठी बुजवाय तरी करा, पाण्याची व्यवस्था करून द्या.
बरं, आता हे हे जे आहे समजा, याची जर व्यवस्था जर केली समजा, हे प्रत्येक जागेला असं आहे ना?
हा. हो. हो.
आहे की नाही? ही जागा, ही विहीर होय. हे विहिरीचं पाणी समजा. आता हे पाणी तुम्ही कशासाठी घेता? वापरण्यासाठी?
वापरण्यासाठी म्हणजे काय, पियाला वगैरे घेता?
नाही, नाही, नाही.
आणि पियाला कुठून या पाणी?
आम्ही प्यायला
ते आणतात दुसऱ्याच्यातून.
दुसरीकडूनच आणता पाणी?
दुसऱ्या कुणाच आणता आम्ही.
इथून?
नाही तर काय नाही तर आम्हाला.
बरं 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 या वार्डाचे सदस्य असल्यामुळे या हिरीच्या जे अडचणी तुम्हाला हे लोक सांगत होते, मग तेव्हा तुम्ही ते प्रस्ताव जे ग्राम पंचायतमध्ये दाखल केला होता का? काय अडचणी होत्या?
केला होता.
हां, काय होत्या नेमकं समस्या?
याच्यावर जाळी टाकायचा केला होता.
हां, मग काय केले मग त्यांनी?
त्यांनी काय टाकायचं हे केले नाही.
हां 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 तेवढं म्हणजे तुम्ही प्रस्ताव मांडले होते, परंतु त्यांनी दुर्लक्ष केले आहे की नाही? मग आज कोणीतरी एक पडलं म्हणा.
हो, आज पडली होती बाई एक.
हां हां त्याचं काही म्हणजे काही दुःख वगैरे झालं नाही ना?
झालं नाही.
बरं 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 बरं
चालले आमचेच पोरं.
भीती बांधून ठेवली.
ज्या महिलांनं इथं ज्या समस्या उपस्थित केल्या, या समस्या ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर हे लक्षात घेईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर सरपंच साहेब आणि ग्रामविकास अधिकारी प्रत्यक्षात कृती जे आहे ते पाहण्यालायकच आहे. लहान मुलं जे की खेळतात आणि खेळते वेळेस जर ते या जागी उभा टाकली समजा, तर खरोखरच तिथे त्यांची पडण्यापासून त्याला कोणीही रोखणार नाही. त्याच्यामुळं या समस्या कोणाच्या जीवितहानी किंवा वेगळ्या प्रकारची कोणती हानी होऊ नये यांची काळजी ग्रामपंचायतनं हे घेणं गरजेचं आहे. कारण की या गल्लीतील महिला हे रोजगार आणि रोजगारी करण्यासाठी शेतामध्ये किंवा वेगवेगळ्या कामासाठी हे बाहेर गावी जात असतात किंवा बाहेर जात असतात शेतामध्ये. त्यावेळेस लेकरं जे आहेत हे विहिरीच्या अवतीभोवती फिरत असतात आणि त्यामुळे हे लेकरं जे पाखरं आहात हे खरोखरच सुरक्षित आमचे राहणार का, असा प्रश्न या महिलेने उपस्थित केला. केवळ हेच विहीर नाही, तर इस्लापूर चौकमध्ये असलेली कचेरीची विहीर, तिथेही अशाच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं केवळ कवच लावून त्याचं प्रोटेक्शन करणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की जर हे प्रोटेक्शन केलं तर खरोखर त्या जागी कोणतीही हानी न होता आपण आणि त्या जे पाणी काढणारे लोक आहेत त्यांना सुरक्षिततेची जाणीव होते. केवळ ही घटना 23 तारखेला गेली, एका महिलेचा तोल गेल्यामुळं ती महिला विहिरीमध्ये त्या पडली होती आणि त्यांना दुःखद हानी म्हणा हे झालेली आहे. तर अशा प्रकारे ही हानी होऊ नये आणि कोणतीही आपत्ती या महिलावर किंवा लहान मुलावर येऊ नये यासाठी खरोखरच ग्रामपंचायत ही लवकरात लवकर काळजी घेऊन या समस्या मिटवणार का याकडे सर्व गावाचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, जय हिंद, वंदे मातरम. जय.